नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार. आपल्या प्रकल्पासह System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही थांबवू शकता. आम्ही विचाराधीन संस्थेच्या प्रत्येक निर्देशकाकडे अधिक तपशिलाने पाहण्याचा सल्ला देतो. आता आम्ही तुमच्याशी कंपनीच्या प्रमुख निर्देशकांची तुलना करू. Tesla Inc, टिकर TSLA. हे पुनरावलोकन 4 जून 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Tesla Inc उपवर्गातील आहे. इलेक्ट्रिक 53 संस्था तुलनेमध्ये भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. अभ्यासाधीन कंपनीसाठी निकाल 10 पैकी 4 गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण 3.6 गुण. जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे संपूर्ण आमच्या बाजारपेठेत हे पाहिले जाऊ शकते की संपूर्ण बाजारासाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. 4च्या स्कोअर विरुद्ध Tesla Inc. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे. Tesla Inc आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू शकतो. Tesla Inc 92.5% गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीसाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध 88.1%. कंपनीचे बाजार भांडवल Tesla Inc मूल्य $1107.22 अब्ज. उपवर्गाचे बाजार भांडवल $1211 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $74.37 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल 101 अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. शेअर Tesla Inc बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 91.393% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 73.617% आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब -1 पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेच्या आर्थिक दायित्वांची रक्कम 0.385 अब्ज इतकी आहे.
ताळेबंद भांडवलीकरणासाठी आर्थिक दायित्वे भांडवलाच्या 18% आहेत. कंपनी कर्ज पातळी रेटिंग चांगले 1 पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर 173.9 आहे. 0च्या उपवर्गासाठी सरासरीसह उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीचे किंमत ते कमाई गुणोत्तर खूप चांगले आहे 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $6,367 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे $9,548 दशलक्ष आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 11.6 आहे. उपवर्गातील सरासरी 7.7 आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत बाजारभाव ते महसूल गुणोत्तर निर्देशकांचे मूल्यांकन टोलेट वजा 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $95,710 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल 0.6 अब्ज इतका तात्पुरता अंदाज आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 6.6% आहे. उपवर्गात सरासरी उणे 8.8% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा 45.046% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 103% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम 8,812 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये 4,343 हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा 0.7 हजार आहे. उपवर्गासाठी सरासरीसह वजा 49.7 हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण.
संस्थेच्या प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण $762,000 आहे. उपश्रेणीमध्ये $563,000. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 3% आहे. उपवर्गासाठी सरासरी 3.6%. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 60% पातळी दाखवते. Tesla Inc. उपवर्गात ही पातळी अंदाजे 59% आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे $344 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $309 आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेले ऑर्डर टेबल पाहू, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यांकन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. शेअर्सच्या विश्लेषणावर आधारित Tesla Inc. मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. ऑर्डर उघडू नका, कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.